तर ही सांगलीतली दृश्य आहेत. सांगलीत कृष्णा नदीची पातळी 34 फुटांवरती गेली आहे आणि त्यामुळे सांगलीच्या सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. सांगलीच्या कर्नाळ रोड हा परिसर जो आहे तो पाण्याखाली गेला आहे, त्यामुळे वाहतूकही ठप्प झाली आहे. या ठिकाणी NDRF ची टीम सुद्धा दाखल झाली आहे आणि शहरातील 100हून अधिक कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलंय. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय पाटील यांनी, पाहूयात.
सांगलीच्या कृष्णेची पातळी ही आता 34 फुटावरती आहे आणि सांगलीच्या काही सखल भागामध्ये या ठिकाणी पाणी येऊ लागलेलं आहे. आपण आता सांगली कर्नाळ रोडवरती आहोत आणि या कर्नाळ रोडवरती या ठिकाणी हे पुराचं पाणी या ठिकाणी आलेल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. याच पाण्यातून मार्ग काढताना या ठिकाणी नागरिक दिसत आहेत. तर सांगलीच्या काही सखल भागामध्ये पाणी शिरलेलं आहे. मगरमच्छ कॉलनी असू दे, सूर्यवंशी प्लॉट असू दे, या ठिकाणी हे पुराचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे. कोयना आणि वारणा धरणातून होणारा विसर्ग यामुळे कृष्णेच्या आणि वारणेच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे इशारा पातळी ही कृष्णेची 40 फुटावर आहे. त्या दिशेने या ठिकाणी वाटचाल काही प्रमाणात सुरू आहे, पाणी वाढत आहे. त्यामुळे सांगलीच्या या सखल भागामध्ये पाणी येऊ लागलेलं आहे. प्रशासनाकडून सतर्कतेचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी NDRF टीमसुद्धा या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि NDRF टीमकडून या ठिकाणी जिथं रेस्क्यूची गरज आहे तिथं या ठिकाणी पाणी केली जात आहे, तिथं मदत केली जात आहे आणि NDRF team देखील या ठिकाणी योग्य ती खबरदारी या ठिकाणी घेतानाचं पाहावयास मिळत आहे. कॅमेरामन सुजितसह विजय पाटील, Saam TV.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.